नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Education Academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक वेगळ्या विषयावरती चर्चा करणार आहोत, अभ्यास कसा करायचा. बघा, प्रत्येक जण आपल्याला अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर असं सांगत असतात. शिक्षक सांगतात, पालक सांगतात किंवा इतर नातेवाईक सांगतात. तर अभ्यास नेमका कसा करायचा हे आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, दहावीच्या परीक्षा जवळ आलेल्या आहेत. दहावीचे विद्यार्थी किंवा इतर वर्गातील सुद्धा विद्यार्थी जर इतरत्र इकडं तिकडं फिरताना दिसले, घरी असो किंवा शाळेत असो, शाळेत जर इकडं तिकडं फिरत असताना दिसले तर शिक्षक काय म्हणतात, अभ्यास नाही का तुम्हाला, अभ्यास करत बसा जावा. घरी आलं, घरी जर आपण जरा इकडं तिकडं बाहेर कुठे तर फिरायला लागलो तर आपले आजी आजोबा असतील किंवा आई वडील असतील, मोठे बहीण भाऊ किंवा आजूबाजूचे लोक काय म्हणतात आपल्याला, तर अभ्यास नाही का, अभ्यास करत बस जा, परीक्षा जवळ आली. मग अशा वेळेला बघा विद्यार्थ्यांचं काय होतं, तर विद्यार्थ्यांना असं वाटतं, बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की मला कोणी समजूनच घेत नाही, मी अभ्यास तर करतोय पण हे सारखेच पाठीमागं माझ्या लागतात की अभ्यास कर, अभ्यास कर. बघा, अशा वेळेला मुलांना काय वाटतं की मला कोणी सुद्धा समजून घेत नाही, मी एवढा अभ्यास करते किंवा करतोय तरी सुद्धा. मग अशा वेळेला विद्यार्थ्यांनी काय करायचं, अभ्यास करायचा म्हणजे तो एका विशिष्ट पद्धतीने अभ्यास केला पाहिजे. फक्त वाचन करणे किंवा लिखाण करणे म्हणजे अभ्यास नव्हे, तर योग्य दिशेने जो आपण अभ्यास करू त्याच्यातूनच आपल्याला काहीतरी आउटपुट मिळत जातं. बघा, अभ्यास कसा करायचा, आता प्रत्येक विषयाचा अभ्यास करण्याची वेगवेगळी पद्धत आहे. खास करून हा व्हिडिओ मी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी बनवते, कारण आता दहावीची परीक्षा जवळ आली आहे. आतापर्यंत दहावीचा जवळजवळ सिलेबस संपत आलेला असतो सर्व विषयांचा. तर अभ्यास कसा करायचा, प्रत्येक विषयाचा अभ्यास कोणत्या पद्धतीने केला पाहिजे. बघा, सराव परीक्षा आता चालू झालेले आहेत. काही शाळांमध्ये एक सराव झाले असेल, दोन सराव परीक्षा झाल्या असतील. तर विद्यार्थी काय करतात बघा, समजा पहिला धडा असेल, मराठी असेल, हिंदी असेल, समाजशास्त्र असेल किंवा विज्ञान असेल, काय करतात की पहिल्या धड्यापासून सुरुवात करतात, बरोबर. आपली घटक चाचणी झालेली असते, प्रथम सत्र परीक्षा झालेली असते, दुसरी घटक चाचणी झालेली असते आणि आता सराव चालू झालेले असतात. तर विद्यार्थी काय करतात, अभ्यास करायचा म्हटलं की पहिल्या प्रकरणापासून शेवटच्या प्रकरणापर्यंत सुरुवात करायची अभ्यासाला. पहिलं पुस्तक उघडलं की पहिलं प्रकरण काढायचं, प्रत्येक वेळी असेच करतात विद्यार्थी. तर असं न करता तुम्ही प्रत्येक विषय वाईज ठरवायचं की हा आपले किती धडे झालेले आहेत. समजा सामाईपर्यंत तुमचे निम्मे धडे झाले, समजा 10 धडे आहेत तुम्हाला, 10 पैकी समजा 5 धडे तुमचे परफेक्ट झाले असतील आणि आता सराव परीक्षा आलेल्या आहेत आपल्या. मग सराव परीक्षेला जर आता पूर्ण सिलेबस असतो, 100% सिलेबस असतो, तर अशा वेळेला काय करायचं, पहिल्या प्रकरणापासून ते पाचव्या प्रकरणापर्यंत काही करायचं नाही. फक्त नजर तुम्ही एकदा रिव्हिजन करू शकता, पण पाठांतर वगैरे जास्त डीपमध्ये करत बसायचं नाही. परीक्षेला जाण्यापूर्वी आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्ही पूर्ण रिव्हिजन करू शकता. पण जे तुमचे धडे झालेले नाही, ज्याचे प्रश्न उत्तरे पाठ नाहीत किंवा ज्याच्यातील काही मुद्दे तुमच्या लक्षात आलेले नाहीत, ते तुम्ही काय केलं पाहिजे अशा वेळेला, तर शेवटून अभ्यास केला पाहिजे. पहिल्यापासून तर प्रकरणं झालेलीच असतात. आपण परीक्षेला समजा घटक चाचणी असेल तर पहिली 3 प्रकरणं झालेली असतात, सामायिक परीक्षेला पहिले 5 प्रकरणं झालेलीच असतात. मग डबल डबल तीच प्रकरण करून जर आपण वेळ वाया घालवत असू तर आपली अभ्यासाची योग्य दिशा नव्हे. तुम्ही आता काय केलं पाहिजे, अभ्यास करत असताना शेवटच्या प्रकरणापासून सुरुवात करायची, किंवा शेवटून तुम्हाला जर करायचं नसेल तर काय करायचं अशा वेळेला, तर जेवढे अगोदर धडे झालेत तेवढे धडे सोडायचे आणि जिथून तुमचा काहीच अभ्यास झालेला नाही, बघा आता दिवाळीनंतर काही 1-2 प्रकरणं जर शिकवली असतील शिक्षकांनी तर त्याचा तुमचे क्वेश्चन आन्सर पाठ नसतील, प्रश्नोत्तरे पाठ नसतील किंवा काही नोट्स तुम्ही काढल्या नसतील, काही मुद्दे तुमचे राहिले असतील किंवा एखादी गोष्ट, एखादी कन्सेप्ट तुम्हाला समजली नसेल तर ती क्लिअर करायचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. बघा आता आपण काय करणार आहोत, तर विषय वाईज कशा पद्धतीनं अभ्यास करायचा ते बघूया. पहिला विषय मी घेणार आहे, सर्वांना तो विषय खूप म्हणजे खूप अवघड वाटतो, पण तसा खूप सोपा विषय आहे. जर तुम्ही व्यवस्थित जर त्याचा अभ्यास केला, योग्य पद्धतीने जर त्याचा अभ्यास केला तर तो विषय खूप सोपा आहे. गणित विषय बघा, गणित. आता गणिताचा अभ्यास करत असताना काय करायचं बघा, पहिल्यांदा तुमचं काय झालं पाहिजे तर कन्सेप्ट, प्रकरण वाईज प्रकरणाची नावं आपल्या लक्षातच राहिली पाहिजेत. पहिलं प्रकरण कोणतं, दुसरं कोणतं, तिसरं कोणतं, जेवढी प्रकरणं आहेत 6-7 तेवढी प्रकरणं आपल्या लक्षातच असली पाहिजेत. आणि त्या प्रकरण वाईज समजा प्रकरण पहिलं, आता समजा प्रकरण ह्याच्यात पहिलं घेतलं, बरोबर, पहिलं प्रकरण घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मुद्दे किती आहेत ते आपले क्लिअर असले पाहिजेत. त्यासाठी सुरुवातीला तुम्ही काय केलं पाहिजे तर विषय टाकायचा वरती, अशा पद्धतीनं विषय टाकायचा, त्याच्या खाली प्रकरणाचं नाव टाकायचं आणि त्या प्रकरणामध्ये मुद्दे किती आहेत, उपघटक किती आहेत ते लक्षात ठेवायचे. म्हणजे काय होईल अशामुळे, तर तुमची कन्सेप्ट क्लिअर होईल की बाबा हा पहिलं प्रकरण उदाहरण आलं प्रश्नपत्रिकेमध्ये, जर आपण उदाहरण बघितलं तर पटकन तुमच्या डोक्यामध्ये क्लिक झालं पाहिजे की हे उदाहरण कुठल्या प्रकरणातलं आणि कुठल्या पॉइंट मधलं आहे.
लक्षात आलं? म्हणजे हे तुमच्या डोळ्यासमोर सतत राहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, गणिताला सरावाशिवाय पर्याय नाही. तुम्ही म्हणाल मी बघेन इतर विषयांसारखं, हा गणित मी वाचून जाणार आणि तिथं सोडवणार, असं होत नाही. गणिताला खूप सराव लागतो. एक गणित तुमच्या हाताखालून जवळजवळ 7 ते 8 वेळा तरी कमीत कमी, कमीत कमी 7 ते 8 वेळा तरी तुम्ही एक सराव संच सोडवलाच पाहिजे. बघा, त्याच्यानंतर प्रत्येक सराव संच सोडवत असताना ते उदाहरण तुम्ही कच्ची वही घाला किंवा पाटीवरती, बेस्ट वे की तुम्ही जर उदाहरणे ती पाटीवरती किंवा तुमच्या घरी जर व्हाईट बोर्ड असेल किंवा असा ब्लॅक बोर्ड असेल तर त्या बोर्डवरती जरी सोडवली तरी सुद्धा चालेल, किंवा पाटीवरती तुम्ही लहानपणापासून पाटी पेन्सिलचाच वापर करत आलाय, बरोबर? आता पाटी पेन्सिल हळूहळू जरा कमी व्हायला लागले प्रमाण, पण सगळ्यात सोपा उपाय म्हणजे गणित सोडवण्यासाठी पाटी पेन्सिलचा वापर करणे. बघा, तुम्ही जर उदाहरण सोडवत गेला स्टेप बाय स्टेप तर तुमच्या लगेच लक्षात येतं. मग अशा पद्धतीने तुम्ही गणिताचा अभ्यास करू शकता. आणि त्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट तर गणितामध्ये जेवढी सूत्र असतात, कारण सूत्राशिवाय तर गणित सोडवता येत नाही, बरोबर? मग जेवढी काही गणितामध्ये सूत्रे असतात ती सूत्रे तुम्ही एका A4 साईजच्या पेजवरती लिहून काढायची. A4 साईजच्या पेजवरती जर तुम्ही अशा पद्धतीनं सूत्रे लिहून काढली, गणिताचे सूत्रे असं टाकायचं आणि अभ्यास करत असताना अजिबात कोणत्याही मनात कोणतीही म्हणजे संकुचित वृत्ती किंवा आपण मी आता हे कसं अभ्यास करू किंवा एखाद्याला कसं सांगू मी एवढा अभ्यास करतोय तेवढा अभ्यास, कसं आहे बघा, आपण जर एखाद्याला आपल्या मित्राला मैत्रिणीला जर समजत नसेल एखादी कन्सेप्ट आणि ती आपल्याला जर येत असेल तर अवश्य आपण त्यांना सांगितली पाहिजे. कारण का, ह्याचा एक फायदा होतो, तुम्हाला जर ती कन्सेप्ट समजली असेल आणि तुम्ही इतरांना ज्या वेळेला ती समजून देता तेव्हा ती तुमच्या डोक्यामध्ये एकदम फिट झालेली असते, म्हणजे ती तुम्हाला कळालेली असते. तुम्हाला कसाही जरी प्रश्न विचारला तरी तुमचा चुकणार नाही. बघा, A4 साईजचा एक कागद घ्यायचा, त्याच्यावरती काय करायचं, गणिताची सूत्रे टाकायचं. पूर्ण पुस्तकात गणित भाग 1 असेल, गणित भाग 2 असेल, काय करायचं, भाग 1 साठी एक कागद घ्या, भाग 2 साठी एक कागद घ्या. तुम्ही काय करायचं, सगळी सूत्रे एका पानावरती लिहून काढायची आणि तो कागद तुमच्या वहीवरती सुद्धा पहिल्या पानावर असणं गरजेचंच आहे. बघा, तुमचे म्हणजे प्रत्येक शिक्षक सांगतच असतात की गणिताची सूत्रे पाठ असली पाहिजेत, कारण सूत्र पाठ असल्याशिवाय गणित कोणतेही तुम्हाला सोडवता येणार नाही. बघा, तर काय करायचं, A4 साईजचा कागद घ्यायचा, त्याच्यावरती गणिताची सूत्रे सगळी लिहायची आणि जर अशा मोठ्या अक्षरामध्ये लिहायची, एकदम छोटा आपण वहीत ज्या पद्धतीने अक्षर काढतो तसं काढायचं नाही, जर असं मोठं आपल्याला दिसेल म्हणजे येता जाता असं जर असं लांबून दिसेल अशा पद्धतीनं काय करायचे, गणिताची सूत्रे लिहून काढायची आणि त्याचे 2-3 झेरॉक्स काढायचे.
ते कागद कुठे कुठे चिकटवायचे बघा, आपण ज्या ठिकाणी झोपतो त्या बरोबर आपण जिकडं तोंड करून झोपतो अशा दिशेला, म्हणजे झोपताना सुद्धा तो कागद आपल्या डोळ्यासमोर असला पाहिजे सतत. म्हणजे जिथं जिथं आपला वावर जास्त आहे, आपण ज्या समजा घरात आपण ज्या ज्या ठिकाणी सतत येत जात असतो, समोर येतो, समजा एक असे बसलो, समजा तुम्ही हॉलमध्ये बसत असाल, तुम्ही बसताय ना हॉलमध्ये एक कागद चिकटवायचा, लाजायचं नाही अजिबात. कारण का, आपण अभ्यासाचं करतोय, बरोबर. आपण अभ्यास सतत बसलं ना, इतर इकडं तिकडं गोष्टी न बघता सरळ तो आपला जर कागद डोळ्यासमोर असेल तर तुमच्या एक 6 ते 7 दिवसामध्ये सगळी सूत्र पाठ होतात. कारण का, जिथं बघल तिथं तो आपल्याला कागद दिसतो. समोर गेलो, किचनमध्ये आलो, कागद दिसणार, रूममध्ये आपण झोपायला गेलो तिथं कागदच दिसणार, झोपलो तरी आपल्या तो समोर कागदच असणार आहे, बरोबर. दुसरी गोष्ट, आपल्या वहीमध्ये, वहीचं पहिलं पान उघडल्या उघडल्या ती सगळी सूत्र दिसलीच पाहिजेत. म्हणजे साधा सोपा मी मार्ग सांगितला की महत्वाच्या अशा सर्वच विषयांसाठी महत्वाच्या अशा गोष्टी ज्या आहेत त्या सतत आपल्या डोळ्यासमोर राहिल्या पाहिजेत. सगळी कागद चिकटवायची, सरळ झेरॉक्स मारायचे, एका कागदावरती लिहायचे, त्याचे 4-5 झेरॉक्स मारायचे. ज्या ज्या ठिकाणी आपण सतत वावरत असतो आपल्या घरामध्ये त्या त्या ठिकाणी काय करायचं, कागद चिकटवून द्यायचे. बघा, येता जाता सतत पाहिल्यामुळं तुमच्या बरोबर ते सूत्र सगळी लक्षात राहतात. बघा, अशा पद्धतीनं तुम्ही गणिताचा अभ्यास करू शकता. दुसरा विषय विज्ञान. विज्ञानमध्ये सुद्धा सेम आहे, काही नाही. तुमचे जे महत्वाचे व्याख्या असतील किंवा जे काही तुमचे रासायनिक अभिक्रिया असतील ते तुमच्या हाताखालून कमीत कमी 8-10 वेळा तर गेलेच पाहिजेत, सोडवलेच पाहिजे तुम्ही. प्रश्न उत्तरे असतील स्वाध्यायाच्या पाठी कमी, ज्यांना बऱ्यापैकी मार्कांनी पास व्हायचंय त्यांनी स्वाध्यायाच्या पाठीमागचे प्रश्न केले तरी भरपूर झालं. आणि ज्यांना हायेस्ट गाठायचंय, भरपूर मार्क्स पडायचे आहेत, 90 अबाव 95, त्यांनी स्वतः नोट्स काढल्या पाहिजेत, स्वतः अभ्यास करायचा, जास्त कुणावरती अवलंबून राहायचं नाही. मी तर म्हणेन की शिक्षकांच्या वरती सुद्धा अवलंबून राहू नका. शिक्षक शिकवायच्या अगोदर त्या धड्याचे तुमच्या नोट्स तयार पाहिजेत, कारण तुम्ही स्वतः तो धडा पूर्ण वाचणार त्यावेळेला. याचा एक फायदा होतो की ज्या वेळेला शिक्षक शिकवण्या अगोदर तुम्ही तो एकदा धडा वाचता, कमीत कमी नोट्स राहिल्या काढायच्या, कमीत कमी वाचला तरी अवश्य पाहिजे. तेव्हा तुम्ही जो धडा तो वाचता त्यावेळेला काय होतं, तुम्हाला एखादी कन्सेप्ट येत नाही, तुम्ही तिथं अंडरलाईन करून ठेवता आणि बरोबर शिक्षक शिकवत असताना काय करता, हा आपल्याला बाबा हा हा कन्सेप्ट क्लिअर झालेला नाही, आपण वाचलं पण आपल्या लक्षात आलेलं नाही. बरोबर शिक्षक शिकवत असताना तुम्ही एकदम 100% पूर्ण कॉन्सन्ट्रेट होऊन तो पॉइंट बघता, लक्ष देऊन तो ऐकता.
तिथंच तुमचा पॉईंट तो क्लिअर होतो. तुम्हाला नंतर वाचायची सुद्धा गरज लागत नाही. शिक्षकांचा तो चेहराच डोळ्यासमोर येतो. तो पॉईंट तुम्ही कसा शिकवला होता शिक्षकांनी, कसा समजून दिला होता, बरोबर ते चित्र आपल्या डोळ्यासमोर अशा वेळेला राहतं. त्यामुळं शिक्षक शिकवायच्या अगोदर ते प्रकरण, तो धडा आपण वाचलाच पाहिजे आणि नोट्स स्वतः काढायच्या, गाईडचा वापर करायचा नाही. विज्ञानसाठी तर मी अवश्य सांगेन की तुम्ही गाईडचा वापर करू नका, स्वतः नोट्स काढा. एखादी कन्सेप्ट क्लिअर झाली नसेल तुमची तर तुम्ही शिक्षकांशी बोला, शिक्षकांच्या बरोबर चर्चा करा, त्यातून तुम्हाला ते पटकन लक्षात येईल. दुसरी गोष्ट, विज्ञानच्या आकृती असतील, फरक स्पष्ट करा असेल, व्याख्या असतील, अशा काही गोष्टी आहेत की ते 100% प्रश्न ते विचारलेच जातात. अशा पद्धतीनं तुम्ही विज्ञानचा अभ्यास करू शकता. दुसरं, समाजशास्त्र असेल, हिंदी असेल, मराठी असेल. मराठीला प्रत्येक धड्याचा लेखक, कवितेचे जे कवी असतील ते पाठ असणं आवश्यक आहे. त्यासाठी मी गणिताला जो फॉर्म्युला सांगितला त्या पद्धतीनंच एका तावावरती सगळे धडे लिहून काढायचे, त्याचे लेखक लिहून काढायचे, परत कविता लिहायच्या, त्याचे कवी लिहून काढायचे आणि ते काय करायचं तर एका भिंतीवरती चिकटवायचं. सतत येता जाता बघितल्यामुळं ते आपल्या बरोबर लक्षात राहत असतं. दुसरी गोष्ट, वाचन. ह्याला वाचनाशिवाय पर्याय नाही. तुम्ही अवांतर वाचन सुद्धा केलं पाहिजे. निबंध असतो, पत्र असतं, मराठी आणि हिंदीला अवश्य पत्र आणि निबंध असतो, ह्याला अवांतर वाचनाची गरज असते. त्याचबरोबर तुम्ही काय केलं पाहिजे तर प्रश्न उत्तरे पाठ केली पाहिजेत. समाजशास्त्र विषय असा आहे की त्याला पाठांतराशिवाय गत्यंतर नाही. समाजशास्त्र विषयाचा अभ्यास करत असताना बघा की इतिहास, समजा त्याच्यातला इतिहासाचा तुम्ही अभ्यास करताय तर इतिहासाचा अभ्यास करत असताना बघा ती जी घटना आहे, समजा एखाद्या साली घटना तुम्हाला सांगितलेली असेल, ह्या साली समजा आता महायुद्ध असेल तर ती घटना तुमच्या डोळ्यासमोर राहिली पाहिजे, डोळ्यासमोर आली पाहिजे. त्या अभ्यास करत असताना कसं झालं असेल, कसं तुम्ही एखादा ज्या पद्धतीनं पिक्चर बघता, बरोबर, 3 तासाचा पिक्चर बघितल्यानंतर तुम्ही एखाद्याला जर ती स्टोरी सांगायला गेला तर 5 ते 10 मिनिटांमध्ये ती स्टोरी सांगता, बरोबर. म्हणजे पाहिलेली गोष्ट ॲक्युरेट तुमच्या लक्षात राहत असते. मग अशा पद्धतीनंच काय करायचं, आपण प्रश्न उत्तरे पाठ करत असताना तर तो प्रसंग तयार करायचा, आपल्या डोक्यामध्ये ती कथा तयार करायची. तो प्रसंग कसा झाला असेल, कसं घडला असेल, त्यावेळेला कशा पद्धतीनं घडला असेल, तो प्रसंग काय करायचा तर आपल्या डोळ्यासमोर तयार करायचं, ते वर्णन तयार करायचं. त्याच्यामुळं काय होतं तर आपल्याला लक्षात ठेवण्यासाठी मदत होते, प्रश्न उत्तरे पाठ करण्यासाठी किंवा ते लक्षात ठेवण्यासाठी मदत होत असते. बघा, अशा पद्धतीने आपण मराठी असेल, हिंदी असेल, समाजशास्त्र, विज्ञान, गणित, या सर्व विषयांचा थोडक्यामध्ये मी सांगितलेलं आहे तुम्हाला अभ्यास कशा पद्धतीनं केला पाहिजे, कारण परीक्षा आता खूप जवळ आलेली आहे. त्यामुळे तुम्ही या पद्धतीनं जर अभ्यास करत गेलात तर नक्कीच तुम्हाला 100% यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. बघा, आपण बाकी सर्व विषयांचा आता अभ्यास कशा पद्धतीनं करायचा ते पाहिलं. आता एक विषय उरला आहे तो कोणता? इंग्रजी. तर इंग्रजीचा अभ्यास करत असताना काय करायचं, तुम्हाला पॅसेज दिलेले असतात, बरोबर? त्या पॅसेजमधील अँसर शोधायचे असतात किंवा पोयम दिलेली असते, पोयममधील अँसर शोधायचे असतात. तर ते तुम्हाला जमलं पाहिजे की बाबा क्वेश्चन काय विचारला आहे, मग त्याचा आन्सर काय पॅसेजमध्येच असतं, त्यामुळे तुम्हाला ते सहजरित्या तो जो क्वेश्चन आहे तो एकदम सोपा जातो. दुसरं महत्त्वाचा प्रश्न त्याच्यामध्ये लेटर रायटिंग असेल, स्टोरी रायटिंग असेल, ते तुम्ही कन्सेप्ट क्लिअर केल्या पाहिजेत की अगोदरचे जे जुने क्वेश्चन पेपर आहेत त्याच्यामध्ये कोणते स्टोरी दिलेली आहे किंवा कोणते लेटर दिलेले आहेत, त्याच्यावरून काय करायचं तर तुम्ही लेटर रायटिंगचा सराव केला पाहिजे. दुसरी गोष्ट अजून महत्त्वाची की ग्रामर. ग्रामर हे अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुमचं ग्रामर क्लिअर असेल, तुम्हाला ग्रामरच्या सगळ्या कन्सेप्ट जर क्लिअर असतील तर तुमचे इंग्रजीचा पेपर तुम्हाला अगदी सोपा जाणार. म्हणजे इंग्रजीमध्ये महत्त्वाचा सर्वात विषय कोणता झाला तर ग्रामर. सगळ्या प्रकार जेवढे ग्रामर आहे तेवढं पूर्णपणे 100% तुम्हाला कोणता जरी ग्रामरचा प्रश्न विचारला तरी तो तुम्हाला आलाच पाहिजे. अशा पद्धतीनं ग्रामरची तयारी झाली पाहिजे. बघा, या पद्धतीनं आपण आता सर्व विषयांचा अभ्यास कशा पद्धतीनं केला पाहिजे यावरती चर्चा केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.